जो कालखंड असतो तो असतो किशोरावस्थेचा आणि या कालावधीमध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्यामध्ये अनेक बदल झपाट्याने होत असतात. त्यामध्ये मानसिक आणि शारीरिक बदल हे झपाट्याने घडतात. याच्यामध्ये शरीर, मन आणि भावनांचा विकास होत असतो आणि हा विकास होत असताना विद्यार्थी भा जास्तीच्या प्रमाणामध्ये भरकटण्याचा सं धोका संभवतो आणि ही अवस्था एक व्यक्तिमत्वाचा पाया घालणारी असते. मग या अवस्थेत एक शिक्षक म्हणून किंवा शाळा म्हणून आपण विद्यार्थ्यांच्या मनामध्ये किंवा त्यांची ती स्थिती जाणून घेण्यासाठी काय करू शकतो, यासाठी आपण शाळा आणि शाळेमधील सर्व शिक्षक एक दिशादर्शक ठरतात. याच हेतून मी घेतलेला विषय होता किशोरावस्था एक निर्णायक टप्पा. करू शकतात यासाठी आम्ही शाळेतील विद्यार्थ्यांना प्रवृत्त करतो. त्याचबरोबर मूल्य विचार, आजकाल जमान्यामध्ये ए आयचं जग आहे. मुलं जास्तीच्या प्रमाणात मोबाईल किंवा इंटरनेटचा वापर करून विपरीत गोष्टी पाहतानाही दिसतात आणि अशा ए आयच्या जमान्यात आपल्याला सगळ्यात अगोदर विद्यार्थी हा बौद्धिक किंवा शिक्षणानं जास्त पुढे न जाता तो त्याच्या मूल्य विचारानं आदर्श माणूस घडावा यासाठी आम्ही शाळेतील वि यासाठी आम्ही शाळेतील विद्यार्थ्यांना मूल्यविचार देण्याच्या हेतून अनेक प्रयत्न करतो. त्यांच्यामध्ये एक जबाबदारी, आत्मविश्वास आणि प्रेरणा. प्रेरणा हा विष प्रेरणा हा जर मुद्दा आपण घेतला तर विद्यार्थ्यांच्या मनामधली प्रेरणा म्हणजे त्यांच्या मनातील असणारे विचार असतात आणि विचार हा आपल्या कृतीचा, आपल्या चारित्र्याचा एक महत्त्वाचा टप्पा असतो. आणि मग आपण ज्या वेळेला त्यांच्यामध्ये मूल्यविचार रुजवण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला नक्कीच एक किशोरावस्थेतील विद्यार्थी चांगल्या रीतीने घडतात. आता मुलींमध्ये झालेले बदल व उपाययोजना आपण जर पाहितल्या तर मासिक पाळी आणि शारीरिक बदलांविषयी भीती असते आणि त्यावेळेला त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज असते. मुलांमध्ये होणारे झपाट्याने वाढ, स्नायू स्नायू भावनिक बदल व मित्र समूहांचा प्रभाव हे होत असताना त्यांना एक योग्य सल्ला मिळणं अत्यंत गरजेचं असतं. आणि हा योग्य सल्ला आपण कशा रीतीने देऊ शकतो तर आपण तो योग्य सल्ला एक पालकांची त्यामध्ये महत्वाची भूमिका असते. पालक, शिक्षक, समाज हे तीन घटक ज्या वेळेला एकत्र येतात त्यावेळेला निर्माण होतो एक चांगला विद्यार्थी. आणि हा विद्यार्थी निर्माण होत असताना पालकांची भूमिका ही अत्यंत महत्वाची असते. पालकांच्या मनामध्ये आपल्या पाल्याविषयी आणि पाल्याच्या मनामध्ये आपल्या पाल्याविषयी जेव्हा आदर आणि सममूल्य समविचार निर्माण होतात त्यावेळेला नक्कीच विद्यार्थी, पालक आणि शिक्षक हे एक समजुतीत वाढ होत असते. त्यांचे मतभेद आणि त्यांचा आत्मविश्वास आत्मविश्वास वाढला जातो आणि त्यांचे मतभेद कमी होत जातात. म्हणजे मतांचं भांडण होताना विद्यार्थी हे जास्तीचे पालकांच्या संबंधित असतात. मग अनेक वेळेला पालकांचं मत आणि विद्यार्थ्यांचं मत जुळत नाही आणि हे न जुळलेलं मत काही प्रमाणात विद्यार्थ्यांवरती नैराश्य येतं आणि ह्या नैराश्य भावनेतून विद्यार्थी आत्महत्यांसारख्या गोष्टींकडे धावले जातात. आणि हे वाचवण्याचं असेल तर आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये एक सकारात्मक वातावरण निर्मितीची गरज आहे, अपयश पचवण्यासाठी सक्षम बनवण्याची गरज आहे. आपण स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्याची स्पर्धा ही स्वतःशी न करता इतर विद्यार्थ्यांशी करतो आणि ज्यावेळेला पालक याच्यातून जातात त्यावेळेला विद्यार्थी नक्कीच नैराश्यात जातात. त्यामुळे पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी, पालक ज्यावेळेला समजुतीनं आपलं पाल्य समजून घेतात त्यावेळेला नक्कीच एक विद्यार्थी म्हणून ते व्यवस्थित घडतात. आता सहकारी समाज आणि समाज सहभाग यांच्या माध्यमातून आपण शाळेमध्ये काय करू शकतो, तर शाळेमध्ये आपण आरोग्य तपासणी, आरोग्य तपासणीमध्ये मुलींना आयर्न फॉलिक ऍसिडच्या गोळ्यांचं वितरण आम्ही आमच्या शाळेमध्ये नियमितरित्या करतो. त्याचबरोबर चर्चासत्र, मग चर्चासत्रामध्ये बोलवताना आम्ही फार मोठी लोक बोलवत नाहीत, तर आपल्या समाजातील जी चांगल्या विचारांची लोक आहेत, आपल्या समाजात जे आदर्श लोक आहेत, आपल्या समाजातील डॉक्टर, आपल्याच परिसरातील पोलीस, या लोकांना आम्ही आमच्या शाळेमध्ये बोलून मुलांना सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन घडवून आणतो. त्याचबरोबर विद्यार्थी, पालक आणि शिक्षक, शिक्षकांचं एक समुपदेशन म्हणून आम्ही आपण काय करू शकतो, तर आम्ही आमच्या शाळेमध्ये एक उल्लेखनीय दोन उपक्रम राबवतो. त्यातील एक उपक्रम म्हणजे माझी सखी माझा आधार. या यातून आम्ही काय करतो, तर ज्या किशोरवयीन मुलींना आपल्या भावना निसंकोचपणे व्यक्त व्हाव्यात यासाठी हे व्यासपीठ आम्ही ओपन उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि याच्या माध्यमातून आमच्या शाळेतील ज्या महिला शिक्षकांनी अर्पण किंवा बाल सुरक्षा यांसारखी विविध प्रशिक्षणे पूर्ण केलेली आहेत, त्या महिला शिक्षिका महिन्यातून दोन दिवस चर्चासत्रांचे आयोजन करून चर्चासत्रामध्ये महिला डॉक्टर, महिला पोलीस यांना बोलवून आम्ही आमच्या विद्यार्थिनींना योग्य ते मार्गदर्शन करून देतो. त्याचबरोबर अजून दुसरं काय करतो, तर आम्ही आमच्या मुलांना मीच माझा आदर्श आणि मीच माझी प्रेरणा, म्हणजे मीच माझा आदर्श आहे आणि मीच माझी प्रेरणा आहे, याच्या माध्यमातून काय होतं तर विद्यार्थ्यामध्ये स्व स्व म्हणजे मी स्वतः, मी स्वतः कोण आहे, मी स्वतः काय आहे, मी स्वतः काय करायला हवं, या गोष्टी विद्यार्थी स्वतःच्या बद्दल विचार करण्यास सक्षम बनवण्यासाठी आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. कारण विद्यार्थ्यांना ज्यावेळेला स्वतःची ओळख होते, ज्यावेळेला विद्यार्थी स्वतः ओळखला जातो त्यावेळेला त्याच्यामध्ये त्याच्या स्वतःची प्रेरणा निर्माण होते आणि त्याची स्वतःची प्रेरणा झाल्यानंतर अर्थातच तो विद्यार्थी स्वतःच्या प्रेरणेने चालायला लागतो. म्हणजे इतरांच्या प्रेरणेचा प्रभाव यापेक्षा आपण स्वतःच्या प्रेरणेचा प्रभाव घेऊन आपल्या विचारांची जोड घेऊन आपण नक्कीच एक चांगली पिढी घडवण्यासाठी सक्षम बनवण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या शाळेमध्ये करतो. त्याचबरोबर प्रभावी उपाययोजना म्हणून आम्ही आमच्या शाळेमध्ये मुलींना सॅनिटरी नॅपकिन मोफत दिले जातात आणि मशीनद्वारे शाळेमध्ये ते डिस्पोज केले जातात. त्याचप्रमाणे ज्या मुलींना मासिक पाळीच्या दरम्यान काही शारीरिक वेदना होतात किंवा काही मानसिक बदल होतात आणि मग अशा वेळेला विद्यार्थिनी अस्थिर असतात किंवा त्या अस्वस्थ असतात, मग त्या फारशा शाळेमध्ये लक्ष देऊ शकत नाहीत किंवा जे शिकवतोय आपण त्याच्याकडे त्यांचं मन लागत नाही. या हेतून ज्या मुलींना अशा वेळेला आरामाची गरज आहे, त्या मुलींना आम्ही आमच्या शाळेमध्ये आराम खोलीची व्यवस्था करून देतो. आणि किशोरवयीन मुली मुलींना बालविवाह, बालसुरक्षा, मासिक पाळी याबाबत विविध प्रकारच्या मूक नाटिका, विविध प्रकारच्या नाटिका यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना जागृत जागृत करतो आणि याचा फायदा आमच्या गुणवत्ता वाढीमध्ये झाला. मग गुणवत्ता वाढीमध्ये काय झालं तर ग्रामीण भाग असल्यामुळे बालविवाह रोखले जाऊन प्रत्येक मुलीला शिक्षणाचा अधिकार उपलब्ध झाला, प्रत्येक घरापर्यंत शिक्षणाचा दुवा उपलब्ध झाला आणि घरातील एक मुलगी शिक्षणाच्या प्रवाहात आल्यामुळे एक कुटुंब आणि त्यासोबतच एक पिढी मुख्य प्रवाहात आली आणि याचा फायदा आमच्या गुणवत्तेला भरघोस असा झाला. आमच्या शाळेमधील शंभर टक्के मुली या मासिक पाळीच्या दरम्यानही शाळेमध्ये उपस्थित असतात. समाजामध्ये बालविवाहाचं प्रमाण वाढत असताना आमच्या ग्रामीण भागातील मुली याला विरोध करण्यास सक्षम आहेत. म्हणजे त्या ती माहिती शाळेतील शिक्षक, समाज किंवा समाजातील घटकांपर्यंत समजून सांगतात किंवा त्या शाळेपर्यंत पोहोचवतात. एखादी मुलगी शाळेत न्यूनगंडाने ती गोष्ट सांगू शकत नाही, पण अशा वेळेला आमच्या शाळेतील मुली या गोष्टी आम्हाला येऊन सांगतात. एक हजार अठ्ठ्याण्णव हा टोल फ्री क्रमांक याचीही आम्ही आमच्या शाळेमध्ये माहिती देतो. आमच्या परिसरात असणाऱ्या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून ज्या महिला पोलीस आहेत त्या महिला पोलीस शाळेमध्ये येऊन मुलींना विविध गोष्टींचे मार्गदर्शन करतात. मुलींसोबत मुलांनाही मार्गदर्शन केलं जातं आणि विद्यार्थ्यांमध्ये यामुळे मुलगा आणि मुलगी या दोघांमध्ये एक आदराचं नातं निर्माण होतं. विद्यार्थी शिक्षकांशी स्वतःच्या भावना एक मैत्रीच्या नात्यानं निसंकोचपणे बोलू शकतात. ही विद्यार्थ्यांमध्ये झालेला सर्वात मोठा बदल आम्ही आमच्या शाळेमध्ये घडून आणलेला आहे. नक्कीच किशोरावस्था हा एक आयुष्याचा निर्णायक टप्पा आहे आणि या टप्प्यावरती शाळेतील विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन, प्रेम आणि समजूतदारपणा हा काळ जर ह्या गोष्टी विद्यार्थ्यांना मिळत गेल्या तर नक्कीच विकासाचा एक पाया बनू शकतो असं मला वाटतं. आणि सगळ्यांनी किशोर अवस्थेत विद्यार्थ्यांचे आदर्श बनून आपण एक उद्याचा सुजाण भारत घडवण्यासाठी प्रयत्न करूया अशी मी सर्वांना विनंती करते. आमच्या शाळेच्या उपक्रमांचा आधार घेऊन तुम्ही तुमच्या कल्पनांनाही त्यामध्ये जोडून नक्कीच तुमच्या तुमचे काही अजून नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्या शाळेत राबवावेत. S C R T व संपूर्ण टीमनं आमच्या शाळेची निवड केली व माझा लेख प्रकाशित झाला याबद्दल मी आपले मनस्वी आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद समृद्धी मॅडम. आपल्याला असं वाटत असतं की आपण फार छोटे छोटे उपक्रम घेत आहोत, परंतु किशोरवयीन आरोग्य शिक्षण या अंतर्गत विद्यार्थ्यांच्या जेव्हा आपण विचार करतो तर मुलींच्या बाबत केवळ मासिक पाळी हा विषय आपण चर्चेला मांडतो, परंतु मुलींसोबत मुलांचीही वाढ होत असते. मुलांना जेव्हा ह्या गोष्टींची उत्तरं भेटत नाही तेव्हा विविध माध्यमांवर मुलं ही उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करतात आणि एक उत्तर शोधत असताना आता आपण स्वतः ज्यावेळेस ऑनलाईन माध्यम हाताळतो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की एका व्हिडिओ बरोबर आपल्याला असंख्य व्हिडिओ समोर येतात आणि त्यावेळेस विचार भरकटून आपण वेगळ्याच वाटेकडे मुलांचं प्रयाण सुरू होतं.
अशा वेळेस जर शिक्षकांनी, पालकांनी याबाबत चर्चा केली, ह्या विषयांना प्राधान्य दिलं तर मुलांच्या शंकांचं तिथं समाधान होतं. आणि मुळात मुलांमध्ये हा विश्वास जेव्हा निर्माण होतो की माझ्या शिक्षकांबरोबर मी कोणत्याही विषयाबाबत चर्चा करू शकतो, त्यावेळेस मुलं नक्कीच त्यांच्या समस्या शाळा स्तरावर मांडतात आणि आपण त्यांना पालकाच्या भूमिकेत जाऊन मदत करू शकतो. आपण करत असलेल्या सर्व उपक्रमांसाठी आपल्या सर्व सहकाऱ्यांना, आपल्या शाळेतील मुख्याध्यापक आणि आपले सर्व सहकारी यांना हार्दिक अशा शुभेच्छा. आणि हे कामकाज आपण असंच पुढे करत राहाल, आपल्यामुळे इतर शाळांना प्रेरणा भेटत राहील अशा अपेक्षा.